नमस्कार मंडळी, आज आपण पाणीपुरी फ्लेवर मस्त खमंग असा कुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी भाजलेली जिऱ्याची पूड 1 चमचा, काळं मीठ 1 चमचा, साधं मीठ 1 चमचा, त्याचबरोबर इथे मी साखर घेतली 2 चमचे, लिंबूसत्व 1 चमचा, हळद पाव चमचा आणि इथे मी जलजिरा पावडर घेतलेली 1.5 चमचा. आता हे सर्व आपण मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरमधून आता आपल्याला हे फिरून घ्यायचे, म्हणजे सर्व एकजीव होईल. इथे साखर तुम्ही अख्खी घ्यायची ऐवजी पिठी साखरसुद्धा घेऊ शकता. तर मी इथे अख्खी साखर घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सर्व मसाले छान मिक्सरमधून फाईन झालेले आहेत, बारीक वाटले गेलेले आहेत. आपला मसाला तयार झालेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 4 बाऊल भरून कुरमुरे घेतलेले आहेत. आता हे कुरमुरे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे क्रंची राहतात, कुरकुरीत राहतात. तर अगदी गॅसची फ्लेम लो ठेवली, लो फ्लेमवरती मस्त कुरमुरे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर आता चेक करून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता कुरमुरे आपले छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे काढून घेऊया. पाणीपुरी फ्लेवर करण्यासाठी इथे कढीपत्ता घेतलेला आहे 1 जुडी. त्यानंतर इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, मी इथे 20 मिरच्या कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतलेले, स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आणि पुदिना घेतलेला आहे. पुदिनासुद्धा मी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहे पंख्याखालीच. तर हे सर्व साहित्य मी पंख्याखाली वाळवून घेतलेले आहे. आता गॅसवरती कढईत तेल छान कडकडीत तापलेलं आहे. सुरुवातीला मी कढीपत्ता छान असा तळून घेते. कढीपत्ता पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर सर्व कढीपत्ता मी आता तळून घेत आहे. आता हा तळलेला कढीपत्ता मी एका डिशमध्ये काढून घेते. आता आपण पुदिना तळून घेऊया. तर इथे मी 1 जुडी पुदिना स्वच्छ धुवून त्यानंतर पंख्याखाली वाळून घेतलेला आहे आणि आता हा तेलामध्ये कडकडीत तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेते. आणि इथे आपला पुदिना पण छान असा तळला गेलेला आहे. आता तळलेला पुदिना मी डिशमध्ये काढून घेते. पुदिना छान तळून झाल्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर पंख्याखाली वाळवून आता ही तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. प्रत्येक गोष्ट आपण छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो फ्लेवर आपल्या चिवड्याला लागतो. तर आता कोथिंबीर पण मी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेली आहे. आता ही डिशमध्ये काढून घेते. आता मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी 20 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता या हिरव्या मिरच्यासुद्धा आपण कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता तेल छान तापलेलं आहे. तर आता मी या हिरव्या मिरच्या पण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेत आहे.
इथे आपण जे प्रत्येक साहित्य घेतलेलं आहे ते सगळं छान कुरकुरीत असंच तळून घ्यायचं आहे. तर आता मिरच्या पण कुरकुरीत तळल्या गेलेल्या आहेत. आता मी डिशमध्ये काढून घेते. आता सर्व साहित्य तळून झाल्यानंतर इथे मी शेंगदाणे तळते. शेंगदाणे मी अर्धी वाटी घेतलेले. आता शेंगदाणे पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घालू शकता. तर शेंगदाणे पण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचेत आणि तुम्ही इथे बघू शकता आपले शेंगदाणे पण छान असे तळले गेलेले आहेत. आता हे तळलेले शेंगदाणेसुद्धा मी आता डिशमध्ये काढून घेते. आता मिक्सर जारमध्ये कढीपत्ता, कोथिंबिरी, त्याचबरोबर पुदिना हे सर्व आणि हिरव्या मिरच्या सर्व मिक्सरमध्ये काढून घेतले आणि एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता जो मुरमुरा आहे आपण सुरुवातीला गरम करून घेतलेला आहे तो मुरमुरा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण सुरुवातीला जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो सर्व मसाला यामध्ये ओतून घ्यायचा आहे. हा मसाला सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. हा मसाला पसरवून घेतल्यानंतर आता आपण जी प्युरी तयार करून घेतलेली आहे, पुदिना, कढीपत्ता, हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीरची, तर ती सर्व आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हे तळून घेतल्यामुळे अशा पद्धतीने हे होतं. जर का तुम्हाला हे कोरडं वाटत असेल तर थोडंसं अजून तुम्ही तेल यावरती टाकू शकता, म्हणजे हा जो मसाला आहे तो छान असा कुरमुऱ्याला व्यवस्थित लागेल. तर आता इथे मला एक्स्ट्रा तेल ओतायची गरज लागली नाही आहे. आता यामध्ये मी शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत आणि आता हे सर्व हाताने एकजीव करून घ्यायचे आणि तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित हाताने मिक्स केल्यानंतर आपला मस्त पाणीपुरी फ्लेवर चिवडा तयार झालेला आहे. हा मुरमुऱ्याचा चिवडा खूप चविष्ट लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये मी रतलामी शेव घालते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नुसतासुद्धा खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. तर आता हा रतलामी शेव टाकल्यानंतर पुन्हा एकदा मी हे एकजीव करते. खूप टेस्टी झालेली आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, लहान मुलं आवडीने खातील. तयार झालेला पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्ही 7-8 दिवस हा चिवडा आरामात खाऊ शकता, ह्याचा आनंद घेऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.